राज्यसभेच्या 2 जागांसाठी होणाऱ्या पोटनिवडणुकीमध्ये राष्ट्रवादी एका जागेवर दावा करणार आहे. maharashtra त पियुष गोयल आणि छत्रपती उदयनराजे लोकसभेवर निवडून गेल्यामुळे या 2 जागा रिक्त आहेत. त्यासाठी निवडणूक आयोगाने पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलाय. त्यातील एका जागेवर राष्ट्रवादीने दावा केलाय. पियुष गोयल यांच्या राज्यसभेच्या जागेची मुदत जुलै 2028 पर्यंत आहे, तर उदयनराजे भोसलेंच्या रिक्त झालेल्या जागेची मुदत ही एप्रिल 2026 पर्यंत आहे. यामुळे गोयल यांची रिक्त झालेली जागा मिळावी अशी राष्ट्रवादीची भूमिका आहे. राष्ट्रवादीमध्ये राज्यसभेवर जाण्यासाठी छगन भुजबळ इच्छुक आहेत, तर साताऱ्याला राज्यसभा देण्याचा शब्द अजित पवार यावेळी तरी पूर्ण करतात का याकडे आता लक्ष लागलेलं आहे.
राज्यसभेच्या 2 जागा भाजपकडे आहे, ज्या खरं करून म्हणजे राजांची एक जागा आहे आणि प्रधानांची एक जागा आहे, तर ती कुठेतरी एक जागा ही अजित पवार गटाला देईल अशी
नाही, चर्चा होऊन होईल, निश्चित होईल.
राष्ट्रवादीकडून आपण पाहतोय की इकडे छगन भुजबळ आणि नितीन पाटील हे इच्छुक आहेत.
Zee 24 taas.